उद्धव ठाकरेंना जणू काही घाई झालेली आहे असं वाटतंय. संजय राऊत यांनी आधीच उद्धव ठाकरेंचा चेहरा मुख्यमंत्रीपदाकरता घोषित करा असं सांगितलं आणि त्यानंतर स्वतः उद्धव ठाकरेंनी आजच्या षण्मुखानंद हॉलमधल्या रॅलीमध्ये सरळ सांगितलं, कोणीही घोषित करा, पण करा. एक प्रकारे माझंच नाव घोषित करा, तोंडावर सांगायचं की तुम्ही कोणी घोषित करू शकता. याचं कारण असं आहे की काँग्रेसमधून कोणताही उमेदवार हा सर्वमान्य राहू शकत नाही जोपर्यंत तो निवडून आलेला ना आहे आणि त्याच्यानंतर हायकमांड म्हणजे सध्याच्या भाषेत राहुल गांधी यांनी अप्रुव्हल दिल्याशिवाय. त्याच्यामुळे त्याचा तर काही प्रश्न उद्भवत नाही. मग राष्ट्रवादी काँग्रेस, माझा एक मुद्दा केव्हापासूनचा आहे आणि तो आता काही मीडियामध्ये सुद्धा तो हायलाईट व्हायला लागलेला आहे. माझा केव्हाच आहे की शरद पवारांनी जवळपास अनाऊन्स केलेलं होतं 2024च्या लोकसभा इलेक्शनमध्ये की ही माझी शेवटची निवडणूक राहणार आहे. त्याच हिशोबाने जर का गेलं तर 2024चीच विधानसभा निवडणूक ही पवारांची शेवटची विधानसभा निवडणूक असू शकते, जे पहिल्यांदा 1967ला निवडून आले होते आमदार म्हणून. आणि आज त्यांना 2024ला जे स्वतःहून म्हणत आहेत की ही माझी शेवटची निवडणूक असेल, अर्थात आपल्या कन्येकडे राज्याचा कारभार देणं निश्चित आवडेल. ते कसं होईल या बाबतीत मी अनेक वेळा सांगितलं, पुन्हा एकदा रिपीट करतो की 1986 साली पवारांनी अशाच प्रकारे आपला पक्ष काँग्रेस आयमध्ये विलीन केला. डिसेंबर 1986ला विलीन केला आणि जुलै 1988ला पवार मुख्यमंत्री म्हणून आले. तसंच काहीसं गणित होऊ शकतं याची शक्यता नाकारता येत नाही. दुसरं एक नाव वारंवार सांगितलं जातं की जयंत पाटील. मला असं बिलकुल वाटत नाही की जयंत पाटील, छगन भुजबळ, RR Patil, Vijaysinh Mohite Patil यांची मजल, अगदी मुख्य म्हणजे अजित पवार यांची सुद्धा मजल उपमुख्यमंत्री पदाच्या पलीकडे पवारांनी जाऊ दिली नाही. जर पवारांच्या चॉईसचा कोणी मुख्यमंत्री महाराष्ट्राचा होणार असेल तर त्या असतील फक्त त्यांच्या कन्या, ते सुद्धा त्यांच्या पक्षाच्या, त्यांच्या कन्या सुप्रिया सुळे पवार.
आणि हे सुद्धा असं आहे की ते करताना कदाचित राहुल गांधी मर्जरचं कंडिशन ठेवू शकतात आणि आपल्या आयुष्यातली कदाचित ज्या पवारांनी सांगितल्याप्रमाणे शेवटची निवडणूक असल्यामुळे आणि कन्येचं राजकीय भवितव्य लक्षात घेता पवार कदाचित ते जवळपास मान्य करतील. हा एक आता अनेकांना मान्य झालेल्याचं कारण आज जेव्हा उद्धव ठाकरेंनी ही मागणी केली की कोणीही अनाऊन्स करा, म्हणजे मी नाही आहे, भलेही माझेच शागीर्द माझ्या पेपरचे संपादक संजय राऊत यांनी ऑलरेडी सांगितलेलं आहे, ते कोणाला माहिती नाही, ते स्वतः करताच बोलत आहेत, अर्थात ते स्वतः करताच बोलत होते, पण त्यांनी असं सांगितलं की कोणी अनाऊन्स करा. नाना पटोले प्रदेशाध्यक्ष त्यांनी तोच शब्द उचलला आणि म्हणाले की जे काही ठरवायचं ते दिल्लीत ठरतं, आमची हायकमांड ठरेल. नॅचरली ठीक आहे, आता अशोक चव्हाण नाही आहेत पण पृथ्वीराज चव्हाण आहेत, ठीक आहे, त्यांनी अनाऊन्स केलेलं आहे की मी रिटायर होणार आहे, पण मग बाळासाहेब थोरात आहेत आणि स्वतः नाना पटोले आहेत, आणि नाना पटोले जसे आहेत तसाच त्यांना होणारा मोठ्या प्रमाणात विरोधही आहे. तर त्याच्यामुळे इथे काँग्रेसकडून कोणतंही नाव इथे काही अनाऊन्स होणार नाही. बरं, हा जो एक फॉर्म्युला जो पृथ्वीराज चव्हाणांनी सांगितलेला आहे की ज्याचे आमदार जास्त, मग जो जास्त जागा लढेल त्याचे आमदार जास्त निवडून येतील का? 96 96 96 या तिन्ही पक्षांना तेवढेच मिळणार का, की 100 100 आणि 88 आणि राष्ट्रवादीला फक्त 88 मिळतील? आणि असं असून सुद्धा जिथे आपले नक्की निवडून येतील याची गॅरंटी आहे अशाच 88 जागी पवार आपले उमेदवार उभे करतील. मुळात 100 100 आणि 88 असं जरी ॲग्रीमेंट झाली तरी ती फार क्लोज आहे. त्याच्यामुळे ज्या पक्षाचे जास्त आमदार त्याचा मुख्यमंत्री हे संयुक्तिक राहील किंवा हेच राहील. आणि ते सांगून पृथ्वीराज चव्हाणांनी स्वतः आत्ता अंग काढून घेतलेलं आहे. नाना पटोलेंनी तेच सांगितलं की दिल्ली डिसाईड करेल. आणि नंतर उभे राहिले शरद पवार आणि फार मोठं पॉलिटिक्स इथे आहे. त्यांनी एकाही शब्दानी उद्धव ठाकरेंनी उपस्थित केलेल्या या विषयाला हात लावला नाही. त्यांनी मुद्दे काढले संसदेत काय होत आहे, त्यांनी मुद्दे काढले की राज्यसभेत मोदी का जात नाही, राहुल गांधींना पाचव्या रांगेत का बसवलं, एक प्रकारे राज्यघटनेच्या नियमांची कशी पायमल्ली केली जाते आहे हे सांगून त्यांनी पुन्हा एक प्रकारे राहुल गांधींनाच वर चढवलं. हे पवार तेच आहेत ज्यांनी आजपासून 5 वर्षांच्या पूर्वी त्या अंधेरीतल्या एका हॉटेलमध्ये उद्धव ठाकरेंचा हात स्वतःहून धरून वर केला होता की हे मुख्यमंत्री पदाचे उमेदवार असतील.
पण आज मात्र ते तसं करत नाही आहेत, कारण तेव्हा 2019 होतं, पवार तेव्हा 80च्या घरात होते, आज ते 84 वर्षांचे होतील. त्यांनाही स्वतःची तब्येत, स्वतःची प्रकृती पूर्ण माहिती आहे. या क्षणी ते उद्धव ठाकरेंच्या या बॉलवर एकही शब्द बोलले नाहीत की मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असावा. आणि माझ्या माहितीत काँग्रेसनी कधीही मुख्यमंत्री पदाचा चेहरा असा घोषित केलेला नाही. ते वेळेवर कोणालाही आणून बसवतात. अगदी सुशीलकुमार शिंदे इन्कम्बंट मुख्यमंत्री असताना विलासरावांना केलं. हे असं चालतं काँग्रेसमध्ये. त्याच्यामुळे माझ्या माहितीत महाराष्ट्रात तरी मुख्यमंत्री पदाचा चेहरा हा विरोधी पक्षांनी दिला असेल, स्वतः शरद पवार विरोधी पक्षाचा चेहरा होते, पण काँग्रेसने कधी दिला नाही. त्याच्यामुळे काँग्रेस ही गोष्ट मान्य करणार नाही. आणि एक प्रकारे उद्धव ठाकरेंच्या या मागणीवर एक शब्दही न बोलता पवारांनी आपली पुढची राजनीती काय असेल हे ज्यांना समजेल त्यांना दाखवून दिलेलं आहे. आणि हाच मुद्दा मी नेहमी लिहित आलेलो आहे, नेहमी सांगत आलेलो आहे की पवारांचा खरा गेम त्यांच्याकडे, त्यांचे नेहमी त्यांना 50 नक्की असतात आमदार, या वेळेला 50, 60, 70 किती असतील यावर त्यांचं पुढचा गेम अवलंबून राहील. काँग्रेस आणि राष्ट्रवादी मिळून दोघांची टोटल 145ला पोचेल तर कदाचित अजून नवीन गणित होऊ शकतं. हे सगळं हे पवारांचं किंवा या निवडणुकीनंतर ठरेल. मात्र एक खरं आहे की सध्या या तीन पक्षाच्या महाविकास आघाडीला जे फेवरेबल वातावरण आहे ते जेवढा वेळ अशा प्रकारे मुख्यमंत्री पदाचा चेहरा अनाऊन्स करा हे म्हटलं जात आहे, त्याला काही प्रमाणात डॅमेज तर होणार नाही अशी भीती वाटत आहे. उद्धव ठाकरेंनी आपल्या मनातली इच्छा जी संजय राऊतांनी बोलली ती आज वेगळ्या प्रकारे बोलून दाखवली. नाना पटोलेंनी काँग्रेस स्टाईलनी त्याला उत्तर दिलं आणि शरद पवारांनी त्याला पूर्ण अव्हॉइड केलं. या तीन प्रकारच्या स्टेटमेंट्समधून माझे प्रेक्षक सुज्ञ आहेत, त्यांना मी आधीच सांगितले, ते लक्षात आलं असेल, ते सुद्धा समजून घेऊ शकतात. मला इथे अजून एक गोष्ट सांगावीशी वाटते, ती अशी की BJP सेना अलायन्स असताना बाळासाहेब ठाकरे हे महाराष्ट्रात शिवसेना मोठा भाऊ आणि देशात भाजप मोठा भाऊ अशी एक भूमिका घेऊन असायचे. म्हणजे महाराष्ट्रात मनोहर जोशी, नारायण राणे वगैरे मुख्यमंत्री झाले, पण देशात मात्र त्यांनी आपलं सेकंडरी असं भलेही मनोहर जोशी हे स्पीकरपर्यंत पोचलेले असतील. उद्धव ठाकरेंना काँग्रेसनी आज तशीच वागणूक द्यावी अशी अपेक्षा आहे आणि म्हणून नुकतेच उद्धव ठाकरे हे दिल्लीला जाऊन सोनिया गांधी, राहुल गांधी यांची भेट घेऊन आले. पण तरीसुद्धा त्या भेटीचं फारसं फलित झालेलं नाही असं दिसत आहे आणि म्हणूनच त्यांनी आज हा विषय काढलेला आहे असं दिसत आहे. तूर्तास इतकेच. धन्यवाद. माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.